Kala Darpan News.
राजमाता मा जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी. राजमाता मा जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप गवई यांचे प्रतिमे यांनी प- प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी आपल्या छोट्याखानी भाषणातून सांगितले की आदर्श राजमाता कशी असावी याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ माता होय. राजमाता मा जिजाऊ यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये तलवारीच्या बळावर दडपशाहीला विरोध करण्याचा धाडस दाखवले. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि महापराक्रमी छत्रपती शिवाजी महाराजांकडून ते स्वप्न पूर्णत्वास देखील नेले. मा जिजाऊंनी शिवरायांच्या हृदयात स्वराज्य प्रेम रुजवले, हिंदवी स्वराज्याचे महत्त्व सांगितले. राजमाता मा जिजाऊ यांचे कार्य आणि व्यक्तिमत्व महिलांना प्रेरणा देणारी आहे आणि तसेच स्वामी विवेकानंद यांचे तेजस्वी विचार, उठा, जागे व्हा आणि ध्येयप्राप्ती होत नाही तोवर थांबू नका, स्वतःला परिस्थितीचे गुलाम समजू नका, तुम्ही स्वतःचे भाग्य विधाते आहात, स्वतःचा विकास करा, आपले मज्जातंतू शक्ती संपन्न करा, स्वतंत्र होण्याचं धाडस करा, तुमचे विचार जितके दूर जातील तितक्या लांब जाण्याचं धाडस करा, असे विचार स्वामी विवेकानंद यांचे युवकांसाठी प्रेरणा देणारे आहे, असे प्रतिपादन तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप गवई यांनी केले. यावेळी तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, I T cell social media अध्यक्ष राधेश्याम खरात, महिला आघाडी राष्ट्रीय सचिव कांचन मोरे, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष उषा सगट, खामगाव तालुका अध्यक्ष आम्रपाली गवई, खामगाव शहर अध्यक्ष विशाखा ठोसरे, दीक्षा गवई, समृद्धी गायकवाड, लता गायकवाड, ललिता निकाळजे, रोशनी गायकवाड, लता निकाळजे, दीक्षा जमधाडे, रेखा गवई, समस्त तथागत ग्रुपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.